या ठिकाणी आरक्षण देण्याला कोणतीही हरकत नाही, परंतु ओबीसीमधलं जर आरक्षण कोणी चोरून घेत असेल तर त्याला नक्कीच आमचा विरोध राहील. नियमाच्या बाहेर मी कधी काम केलं नाही आणि या कामांच्या संदर्भामध्ये सार्वजनिक मला वाटतं अँटी करप्शनची ओपन इन्क्वायरी झालेली आहे. तर एक एक कोण खराब करतं वगैरे हे सांगण्यापेक्षा सर्वांनाच माहिती आहे की भूमिका कोणी घेतलेली आहे आणि कोणी हे स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याबाबत सा सातत्यानं कुठे ना कुठे आंदोलनाची भूमिका, मोर्चे, शिबिरं याची भूमिका सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने घेतलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सध्याचे जे आरक्षणावरून सर्व वाद आहेत बघायला मिळत आहेत, आपली नक्की भूमिका काय मराठा ओबीसी आरक्षणाबद्दल? बंजारा देखील
आणि वारंवार आम्ही ते भूमिका स्पष्ट केलेली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी आरक्षण देण्याला कोणतीही हरकत नाही, परंतु ओबीसीमधलं जर आरक्षण कोणी चोरून घेत असेल तर त्याला नक्कीच आमचा विरोध राहील.
जरांगे अल्टिमेटम देत आहेत, सतरा सप्टेंबरपर्यंत नाही देत आहे पुन्हा एकदा रस्त्यावर उतरवर, असा अनेक इशारा
अंगाने बसून तो सोडवावा.
हो, आणखीन एक काल पवार साहेब एका कार्यक्रमात महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी वाटेल ते करू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. आपण कसं पवार
कोणी
शरद पवार साहेब
साहेबांनी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ऐक्य नाही, संघर्ष निर्माण झालेला आहे. खरं तर हां खरं तर या अनुषंगाने
आणि काय महाराष्ट्रामध्ये अलीकडचं जर चित्र पाहिलं तर जाती जातींमध्ये, धर्माधर्मांमध्ये एक संघर्षाची भूमिका तयार झालेली आहे. आणि अलीकडे ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून मराठा आंदोलन सुरू झालं. त्यानंतर बंजारा समाजाने एस टीमध्ये आरक्षण मागितलं, कोळी समाजाने महादेव कोळी वगैरे एस टीचं आरक्षण मागितलं, लिंगायत समाजाने आम्हाला वेगळा धर्म द्यावा म्हणून अशा स्वरूपाची भूमिका मांडली. एकंदरीत महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे आणि हे स्वास्थ्य बिघडताना पाहून शरद पवार साहेबांनी या संदर्भातली भूमिका आपली स्पष्ट केली की सारंचं सारं एकत्र करणं, सामाजिक स्वास्थ्य टिकवणं ही महाराष्ट्राची गरज आहे आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता.
ना टेंडर तत्कालीन आंध्रचे कॅबिनेट मंत्री प्रभाकर रेड्डी यांना मिळावं यासाठी तुम्ही दबाव आणला आणि असं त्यांनी बरेच म्हटलेलं आहे की एक गौप्यस्फोट देखील केलेला आहे की वाघूर धरणाच्या डांबरीकरणाचे काम आपल्या कार्यकर्ता मिळावं म्हणून तुम्ही तीन वेळा फोन केले, त्यांना दमदाटी केली
आपण इतके वर्ष
कोणी
पांढरे.
तुम्ही, असं विजय पांढरे.
मला वाटतं असेल तर त्यांनी भूमिका आपल्या दाखवावं त्या ठिकाणी. मी कोणत्याही याच्यामध्ये हस्तक्षेप कधीही केलेला नाही, नियमाच्या बाहेर मी कधी काम केलं नाही आणि या कामांच्या संदर्भामध्ये सार्वजनिक मला वाटतं अँटी करप्शनची ओपन इन्क्वायरी झालेली आहे. त्यामुळे ओपन इन्क्वायरीमध्ये जर त्यांनी मांडलं असतं तर कदाचित हा प्रश्न सुटला असता. ओपन इन्क्वायरी झालेली आहे सगळ्या अँटी करप्शनच्या माध्यमातून.
तर एक एक कोण खराब करतं वगैरे हे सांगण्यापेक्षा सर्वांनाच माहिती आहे की भूमिका कोणी घेतलेली आहे आणि कोणी हे स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत पाहिलं तर जाती जातीमध्ये भानगडी लावणं, ओबीसीला संरक्षण देणं, नंतर मग मराठा समाजाला संरक्षण देणं, एकंदरीत याला रिझर्वेशन त्याला रिझर्वेशन ही भूमिका सरकारने घ्यायला नको होती. एक स्पष्ट भूमिका सरकारने घेतली असती ते वातावरण इतकं चिघळलं नसतं.
नाथाभाऊ.